नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी तीन मोठ्या खुशखबर आली आहेत आणि याबाबतच्या तीनही घोषणा अर्थसंकल्पीय अधिवेशनात अर्थमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केली आहेत. मित्रांनो, पहिली खुशखबर आहे कर्जमाफी संदर्भात, दुसरी खुशखबर आहे शेतकऱ्यांना वीस हजार रुपये बोनस देण्यासंदर्भात आणि तिसरी खुशखबर आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया.
प्रति हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरपर्यंतच्या मर्यादेमध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना निधी देण्याचं ठरवलेलं आहे. शासन निर्णय निर्गमित झाल्या झाल्या निधीचं वाटप त्या ठिकाणी करण्यात येईल. सतरा आज आता कॅबिनेट होतीये मुनगंटीवार साहेब, आजच्या कॅबिनेटला ते मिनिट कन्फर्म होतील सतरा तारखेचे आणि लगेचच त्याबद्दलचं आदेश निर्गमित झाल्यावर त्याचं वाटप हे धान उत्पादक शेतकऱ्यांना विशेषतः भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि ज्या ज्या भागात धान उत्पादन होतं त्या त्या भागातल्या सन्माननीय शेतकऱ्यांना त्या ठिकाणी केलं जाईल. शेतकरी कर्जमाफीच्या बद्दल अजून त्याची संपूर्ण माहिती कलेक्ट करण्याचं काम चाललेलं आहे. आणि दुसरी गोष्ट त्यांनी लाडक्या बहिणीच्या बद्दल सांगितलं, त्याच्याबद्दल तर मी सभागृहाला सांगितलेलंच आहे आणि आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही, आम्ही देणार आहे. ते केव्हा द्यायचं एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघून आम्ही त्या ठिकाणी देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही त्या खात्याचे मंत्री दे आदिती तटकरे यांनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही दीड हजार रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढच्याही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ.
तर अशा प्रकारे मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात अजितदादा यांनी स्पष्ट सांगितलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबाबतची माहिती गोळा करण्याचं काम चालू आहे. म्हणजेच मित्रांनो, शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी मिळू शकते. त्याच्यानंतर धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस लवकरच देण्यात येईल आणि लाडकी बहीण योजनेमध्ये सध्या दीड हजार रुपये आम्ही देत आहोत. योग्य वेळ आली की त्यामध्ये आम्ही वाढ करू. तर अशा प्रकारे मित्रांनो, या तीन दिलासादायक अशा अपडेट होत्या. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.